नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आज आपण राळ्याची आंबोळी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. करायला अगदी सोपे आहे, चवीला एकदम मस्त लागते. त्याचबरोबर यामध्ये राळ्याचं प्रमाण किती घ्यायचं किंवा डाळीचं प्रमाण किती घ्यायचं अगदी सोप्या पद्धतीने आणि डिटेलमध्ये ही रेसिपी मी तुम्हाला दाखवलेली आहे. या अगोदर मी तुम्हाला राळ्याच्या बऱ्याचशा रेसिपी दाखवलेल्या आहेत. ज्वारी, नाचणी, बाजरी या सगळ्या मिलेटच्या रेसिपी मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन मिलेट रेसिपी प्लेलिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता. भरपूर साऱ्या मिलेट रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्ही डाएट करत असाल तर एकदम परफेक्ट रेसिपी आहेत. जर तुमच्या घरामध्ये शुगरचे पेशंट असतील त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट अशा रेसिपी आहेत. नवनवीन रेसिपी आहेत, मुलांना आवडतील अशा रेसिपी आहेत. भरपूर साऱ्या रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळतील. नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. राळ्याची आंबोळी करण्यासाठी मी इथे राळे घेतलेले आहेत. तर या वाटीने मोजून मी 1.5 वाटी राळे घेतलेली आहेत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धी वाटी उडदाची डाळ, ही आपण यामध्ये मिक्स करून घेऊयात. आणि थोडेसे मेथी दाणे घेतलेले आहेत, हे सुद्धा आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये भरपूर सारं पाणी घालायचं आहे. 2 ते 3 वेळा स्वच्छ हे राळे धुवून घ्यायचे आहेत. 2 ते 3 वेळा राळे धुवून घेतले. आता यामध्ये आपण भरपूर सारं पाणी घालूयात आणि याच्यावरती झाकण ठेवू आणि 6 ते 7 तास आपण हे राळे भिजवून घेऊया. डाळ आणि राळे भिजत घालून जवळजवळ 5-6 तास झालेले आहेत आणि छान राळे भिजलेले आहेत. त्याचबरोबर डाळ सुद्धा छान भिजलेली आहे. तर आपल्याला हे याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. म्हणजेच हे डाळ आणि राळे मिक्सरवरती बारीक करून घ्यायचे आहेत. तर पाण्यासकट मी यामध्ये डाळ आणि हे राळे घालते. पाणी जास्त नाही, थोडंच आहे म्हणून हे याच पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. तुमचं जर पाणी जास्त होत असेल तर थोडंसं बाजूला काढून ठेवा आणि जसं लागेल तसं तुम्ही यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घेऊ शकता. आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया.
एकदम स्मूथ असं आंबोळीचं बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम बारीक हे बॅटर तयार झाले आणि अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं की आंबोळी एकदम मऊसूत अशा होतात. तर तुम्ही पाहू शकताय आता हे बॅटर आपण रात्रभर आंबवण्यासाठी ठेवणार आहोत, म्हणजेच फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत. याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि उबदार ठिकाणी हे आंबवण्यासाठी रात्रभर ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकताय आपलं पीठ एकदम मस्त असं आंबलेलं आहे. पहा, तुम्ही पाहू शकताय किती मस्त आंबलेलं आहे. अशा पद्धतीने पीठ आंबवून घेतल्यानंतर आपली जी आंबोळी आहे ती बिना सोड्याची, बिना इनोची एकदम मस्त जाळीदार होते आणि मऊ होते. इथे हे पीठ मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. साधारण अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि आता हे आंबोळी करण्यासाठी आपलं पीठ तयार झालेलं आहे, पण त्या अगोदर आपण एक चटणी तयार करून घेऊयात. तर थोड्या वेळासाठी आपण हे पीठ असंच बाजूला ठेवूया. चटणी करण्यासाठी इथे मी थोडेसे भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, थोडेसे डाळे घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ, चवीनुसार लाल तिखट आणि लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. तर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं घालूयात. आज मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने ही चटणी करते. लसणाची चटणी आहे, चवीला खूप मस्त लागते आणि तिखट झणझणीत करणार आहे, त्यामुळे आंबोळीवरती चवीला खूपच मस्त लागते. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूयात, कारण ही चटणी मी अगदी थोडी हलकीशी घट्ट करणार आहे. खूप जास्त पातळ नाही किंवा खूप जास्त घट्ट नाही, अशी चटणी आपल्याला बनवायची आहे. तर आता आपण हे मिक्सरवरती बारीक करून घेऊया. मस्त अशी लसणाची चटणी आपली तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त दिसते. आता आपण ही बाजूला ठेवूया आणि आंबोळी करून घेऊया. तवा गरम झालेला आहे, याच्यावरती आपण थोडंसं तेल घालूया. आता याच्यावरती आपण बॅटर घालूया. तवा गरम झाल्यानंतर गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला ही आंबोळी करून घ्यायची आहे. आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि मस्त खरपूस अशी आंबोळी भाजून घेऊया. आता आपण झाकण काढून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकताय मस्त अशी आपल्या आंबोळीला जाळी छान पडलेली आहे. आता वरून आपण थोडंसं हलकसं तेल लावून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दुसऱ्या बाजूने भाजू शकता, नाही भाजलं तरीही चालेल, एका बाजूने भाजून घेतली तरीही चालेल. एकदम मस्त अशी आपली आंबोळी तयार झालेली आहे, मस्त खरपूस रंग आलेला आहे. तर अगदी एका मिनिटासाठी आपल्याला फक्त दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायची आहे आणि नंतर काढून घ्यायची आहे. मस्त आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने आपण आणखीन आंबोळ्या करून घेऊया.
रविवार स्पेशल चविष्ट व पौष्टिक ग्लूटन फ्री राळ्याची आपली आंबोळी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकताय, एकदम मस्त अशा आंबोळ्या तयार होतात. त्याचबरोबर तुम्हाला हव्या तशा आंबोळ्या तुम्ही करू शकता. तुम्हाला जर कडक आंबोळी हवी असेल तर कडक करू शकता किंवा याचे डोसेही करू शकता किंवा मऊ आंबोळे हवे असेल, तुमच्याकडे वयस्कर लोक असतील त्यांच्यासाठी करायचे असेल तर तुम्ही मऊ थोडीशी जाडसर करून मऊ सुद्धा आंबोळी याची तयारी करू शकता. त्याचबरोबर एकदम चविष्ट आणि झणझणीत अशी ही लसणाची चटणी मी याच्याबरोबर केलेली आहे. एकदम मस्त असं कॉम्बिनेशन आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. तर ही आजची रविवार स्पेशल मिलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.